मी अरुण घोडके, Shivchintan. इसवी सन 1689मध्ये किशोरसिंग हाडा याने राजगड जिंकून ताब्यात घेतला. त्याविषयी मोंगल इतिहासकार मोहम्मद हसीम काफी खान लिहितो की अबुल खैरखानास राजगडची किल्लेदारी देण्यात आली. अद्याप संभाजी महाराज पकडल्याची बातमी सर्वत्र पसरली नव्हती. मराठ्यांची फौज राजगडच्या भोवती गोळा झाली. त्यांनी आपल्या बळाचे प्रदर्शन करून अबुल खैरखान यास किल्ला खाली करून घेण्यास सांगितले. फिरोज जंगाचे सैन्य जवळपास होते तरी तो घाबरला आणि आता आपण या तावडीतून सुटणे कठीण आहे असे त्याला वाटू लागले. म्हणून त्याने आपले व बायका मुलांचे जीवदान मागितले. रात्रीच्या वेळी तो किल्ल्याबाहेर पडला. काही बायका दोन तीन डोल्यातून होत्या, काही पायी चालत होत्या. त्यांच्याबरोबर जड जव्हार, कपडे लत्ते इत्यादींच्या संदुका पेटारे होते. त्यांनी आपल्याला जीवदान मागितले, परंतु त्या लोकांची खूप फजिती झाली. अशा स्थितीत ते मध्यरात्री सुमारास फिरोज जंगाच्या छावणीत पोहोचले. आपल्या नादानपणाचा त्याला पश्चाताप होऊन तो दुःख करू लागला. बादशाला हे जेव्हा समजले तेव्हा त्याने अबुल खैरखानास बडतर्फ करून जबरदस्तीने मक्केच्या यात्रेला पाठवले, अशी नोंद मोंगल इतिहासकार मोहम्मद हसीम काफी खान यांनी करून ठेवली आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.